दुष्काळी आष्टी तालुक्यात शेतकऱ्याचा खजूर शेतीचा यशस्वी प्रयोग. बीडच्या आष्टी तालुक्यातील केळसगावी गावातील शेतकरी दत्तात्रय घुले यांनी खजूर शेतीचा यशस्वी प्रयोग केलाय. दीड एकरातील खजुराच्या उत्पादनातून त्यांना बारा लाखांचे उत्पन्न हाती आले आहे. मागील चार वर्षांपासून या शेतीत सातत्य राखत घुले यांनी आर्थिक घडी बसवली आहे. आष्टी तालुका हा दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो. त्यामुळे पारंपरिक शेती व्यतिरिक्त आधुनिक शेती करण्याकरिता शेतकरी अनेकदा विचार करतात. मात्र केळसांगवी गावातील दत्तात्रय घुले यांनी कुटुंबाच्या मदतीने ही खजूर शेती यशस्वी केली आहे. केवळ दीड एकरात त्यांनी खजुराचे चांगले उत्पादन घेतले असून सध्या खजुराचा तोडा सुरू आहे. राज्यासह परराज्यात खजुराची विक्री सुरू आहे. गुजरात आणि राजस्थान सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्रातील खजूर उत्पादक शेतकऱ्यांना देखील राज्य सरकारने अनुदान द्यावे अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान परिसरातील शेतकरी आवर्जून या खजूर बागेला भेट देत आहेत.